दोनशे किलो वजनाची दोन पोरं आहेत. कालीचरण सोलनकर तर कुस्तीतला जादूगर आहे, जादूगर. गाठ पडले थका थका. पंच म्हणून विकास पाटील अण्णा, ज्या अण्णाने स्वर्गीय लोकरत्न मानसिंगराव पाटील बापूंचा वसा आणि वारसा पुढे जिवंत ठेवलेला आहे. कृष्णेकडचं एक नेतृत्व, जनसामान्यांचा आधार, लोकनेते मानसिंगराव पाटील बापू. आज त्यांच्या घराण्यात विनायकांना असतील, विकासांना असतील, फार मोठ्या दीपावलीला भाऊबीजांना, बरोबर का? भाऊबीजला ऐतिहासिक मैदान बोरगावला घेणारी मंडळ आहे. कालीचरणना मात्र तिसऱ्याच्या नाव कब्जा घेतलेला आहे. पंच मंडळी फिरताना खरं सांगतो विजय बापू ऐकताय का? ह्याच ओ शास तुमच्या संदीप, अरे बापरे.